नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तुम्हाला बापू सेठ पारधी व बुरा सेठ पारधी व नागलवाडीचे बबलू पाटील यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण आता त्यांच्या माळवी बैलजोड्यांची व शहरी जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देऊ. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बापू सेठ पारधी व बुरा सेठ पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण माळवी जातीच्या बैलजोड्यांची माहिती आपल्या दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरच्या माध्यमातून देणार आहे. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही त्यांच्या बैलजोड्या चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी आलेले आहेत. बघू आता आपण व्यवहारमध्ये काय होतं, व्यवहारचा आपण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्या एकदम एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोडे आलेले असतात चोपडा मार्केट बैल बाजार. जोड पण पूर्ण संपूर्ण गॅरंटेड बैलजोडे वगैरे भेटतात त्यांच्या दावणीला. व्यवहारचा पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपण आता विचारू बैलजोड्यांची संपूर्ण माहिती. नमस्कार बोराभाऊ. तर बोराभाऊ, काय किंमत लावली जोडीची?
जोडीचे एकतीस सांगताय.
एक लाख तीस सांगायला आहे. गिऱ्हाईक आल्यावर कमी टक्के करून टाकू आपण कमी जास्त.
हो, कमी करून टाकू, कमी करतात येत का?
तर दाताला कशी आहे बोराभाऊ? दाताला करदात करते का? शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, दाताला करदात जोडी आहे. जोड पूर्ण एकसारखी आहे. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. कारण की त्यांच्याकडे कसं आहे, हमेशा म्हणजे बाराही महिने त्यांच्या दावणीला बैलजोड्या असतात आणि गॅरंटेड बैलजोड्या वगैरे असतात. शेतकरींसाठी एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोडे आहे शेतकरी मित्रांनो. हिची काय किंमत आहे पप्पू दादा?
यांचे एक पाच सांगताय.
एक लाख पाच सांगताय. दाताला कशी आहे पण?
दाताला करदात.
दाताला करदात करते का? दात दाखवा बरं का हिचे. तर शेतकरी मित्रांनो दात वगैरे पाहू शकता तुम्ही,
ए गाडा हा नारले कसं सौदा होईल.
पाहू शकता. हा करदात आहे शेतकरी मित्रांनो. एक लाख पाच सांगायला आहे. गाळा वकरला एकदम क्लिअर चालू आहे का? डावी बाजू उजवी बाजू संपूर्ण गॅरंटी भेटेल म्हणजे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. मारक्या बसा उठपाच्या संपूर्ण मालक ते राहतील. जर खरेदी करायची असेल तुम्हाला तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही त्यांना भेटू शकता. तसा त्यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण एकसारखी जोड आहे. हिचे काय लावले पप्पू दादा मग? एक लाख एकवीस सांगायला आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, या वेळेला मी तुम्हाला त्यांच्या दावणीतील बैलजोडींच्या किमती सांगण्याचा प्रयत्न करतोय. जोड पण त्यांच्या कसं आहे, संपूर्ण जोड एकदम गॅरंटेड असतं. व्यवहारच्या व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशल आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांच्या किमती व जोड वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतो मी या व्हिडिओमध्ये. एक लाख पंचवीस हजार सांगायला किंमत आहे. गिऱ्हाईक आल्यावर त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जातं, कारण की कसं आहे, जाड रेट एवढा वगैरे सांगायचा असतो शेतकरी मित्रांनो. दाता दाताला करतात आहे काही पण?
क- दाताला करदात शेतकरी मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी राहील बापू?
काय फुल गॅरंटी आपलं कोणत्या बी बैलाची फुल गॅरंटी आपण.
फुल गॅरंटी भेटेल म्हणजे असं आहे का? दोन दिवस तीन दिवस बैला आकलून पैसे म्हणजे दोन दिवस आकलून पैसे म्हणजे एक लाख पंचवीस हजार सांगायला शेतकरी मित्रांनो.
दोन दिवस आपलं पैसे.
हिची काय आहे आणि पप्पू दादा मग अनिल भाऊच्या हातात एक लाख पाच सांगायला आहे का?
एक पाच.
असं आहे का? हिची कामाची गॅरंटी कशी राहील मग अनिल दादा?
गॅरंटी राहील.
कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. दाताला कशी आहे?
सा- करतात त्यांना.
दाताला करदात करते. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात करते जोडी वगैरे. एकच नंबर अशी क्वालिटीची जोडी आहे. जोड त्यांच्याकडे कसं आहे, पूर्ण व्हाईट पांढरा सोन आहे तो म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या, कारण की जोड त्यांच्याकडे समर संपूर्ण जोड त्यांचे गॅरंटेड बैल जोडी असतात आणि त्यांची खरेदी असते अक्कलकुवा, खरगोन, खापर या मेल्याची खरेदी असते त्यांचीवाली. या सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
याची काय किंमत लावली भाऊ मग?
त्याचे पंचावन्न
पंचावन्न हजार आहे का? दाताला कसं आहे मग हा? दाताला करदात करतोय. तर याची कामाची गॅरंटी कशी भेटेल मग भाऊ? पूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बस या उठ बस या संपूर्ण गॅरंटी भेटेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बापू सेठ पारधी चोपड्याचे असे प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे. त्यांच्या दावणीला म्हणजे असे एकच नंबर क्वालिटीचे बैल आलेले आहे. याची म्हणजे किंमत सांगितलेली आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर ही जोडची कशी लावली बबलू दादा किंमत वगैरे हे गोऱ्यांची?
एक एक्केचाळीस सांगायचे.
एक लाख एक्केचाळीस सांगायला आहे. हे पण संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल का यांची? तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की गोरे गोरांची किंमत एक लाख पंचेचाळीस हजार ना, एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला आहे. गिरायक आल्यावर शंभर टक्का ते कमी करून टाकतील, कारण की हे गोऱ्यांसाठी जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर बबलू भाऊ व्यापारी नागलवाडीचे, त्यांना तुम्ही स्पेशल भेटू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ आणि त्यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. या गोऱ्यांची संपूर्ण गॅरंटी होईल. दाताला कसं आहे बबलू?
हो, ते चार येतात काढणार आहे. काढ.
तर बबलू भाऊ त्या गोऱ्यांसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करणारे शेतकरी, तर मोबाईल नंबर सांगा बरं.
ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस.
ऐंशी ऐंशी पंधरा अडुसष्ट पस्तीस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ते गोरे वगैरे जर खरेदी करायचे असेल तर बापू काका धनगर व भुरा भाऊ धनगर व बबलू भाऊ नागलोडीचे व्यापारी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर चला मग आता आपण आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आता व्यवहार बाजीचे आपण व्हिडिओ दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही व्यवहारावर किंमत अटकलेली शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही शेतकरी पाहताय जोडला.
धर धर, नेमन दाव, नेमन दाव, पाटक साल. जो बाबा देख, जो बाबा देख, जो लेकर एक लेकर लेकर एकूण ना एक एकावन्न गोरा एक गावचे ते एक सुनील पडेल गाळाला बांधलेले.
अरे ले तू बोलले, तू बी बोलले काय कुठे आहे रिओ?
तू बोलले काय हा काय जोड्या असेल दादा, आपला माणसाने हे आता माल भी माल भी से
माल
हाल तो एक बैलन कीमत नहीं पूरी कर रही है।
काही काय पचास साठ काही काही साठ.
लाजाव से मांगने वाला का जो पचास
આવે ને
लाजाव से लाज तू तू मांग, बोल बोल मागणे.
मागणे काय रीत नाही तू मा.
मांग तुसे पोटे उतरा मांग असं काही जबरा नाही. बोल.
कोई दे दाम.
कोई देता मी भी कोई देतो नाही ग्यारह.
नाही रे.
लोकांना माहिती एक एक हजार वाढतच नाही. पहिले पन्नास सांगा आणि मग एकावन्न सांगा, ते नाही आपले.
चालते ना, मी बी शक्तीवाला जे मी घाबरत नाही.
हा ना.
मला प्रत्येक तोंड देणं आहे या चाळीस एक तीस चाळीस बैल मा.
बराबर होय ना.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी म्हणजे बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी व बबलू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या चोपडा मार्केट बैल बाजारला आलेले. तुम्ही पाहू शकता की हे पूर्ण जे पण बैलजोड्या मी काही तुम्हाला दाखवतोय ते संपूर्ण बैलजोड्या त्यांच्या दावणीतील आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही येऊन सण म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देऊ आणि जोड वगैरे पाहू शकता. बाकी शेतकरींना कसं आहे, बागायतदार शेतकरींना मोठा जोड्यांची खूप गरज असते की ते पण बोलले होते मला की म्हणे दादा म्हणे मोठा जोड जोड बैलजोड्या पण दाखवा ज्या म्हणे तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मी ते पण बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर बापू काका पारधी व भुराभाऊ पारधी व बबलू पाटील नागलवाडी हे व्यापारी आहेत. तुम्ही यांच्या दो अ, तिघांमधून म्हणजे दोन लोकांच्या मोबाईल नंबर देईल मी, भुराभाऊ पारधी व बबलू पाटील नागलवाडी. त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून सण त्यांना तुम्ही म्हणजे ब बैलजोड्यांच्या बाबतीमध्ये विचारू शकता माहितगिरी. तुम्ही स्क्रीनशॉट काढून आणा, त्यांना बैलजोड्या दाखवा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आणि कसं आहे, जर ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.